शिट. अजून थोडे दिवस थांबले असते ना यार, चांगला मॉडेल भेटला असता. उगाच घाई केली, थांबायलाच पाहिजे होते यार. डोक्याला ताप झालाय.
Relax relax. मी पण असं काही वर्षापूर्वी थोडासा जरा थांबलो असतो ना, तर मला पण एखादं चांगलं.
अगं अगं कुठं चालली तू? प्रत्येकाच्या घरात भांडणं होती ती, तू कुठं चालली?
मरायला.
जा मग.
अहो, चाय कशी झाले? बरी झाले ना? अहो, मी तुम्हाला काय विचारते, साखर वगैरे बरोबर आहे ना चहामध्ये? चाय बरी झाले ना? अहो, सांगाल का चाय कशी झाले? काहीतरी बोलाल.
सुनाई दे रहा है? बहरा नहीं हूं मैं।
रुको जरा, सबर करो.